नवीन स्वेटर आहे खराब करू नकोस बाबा रागवती काय आणि किती काही आवड ग लवकर हम्म लवकर रे जेवण शाळेला जायचंय थंडी वाजते तुला हे असू दे तुला काय रे लवकर आलास खेळून कंटाळलास माझं खेळाकडे लक्षच लागेन असं झालं का रे स्वेटर कुठे देऊन टाकलं दिलास कुणाला त्या कुडकुडणाऱ्या पोराला आई त्याला लई थंडी वाजत होती म्हणून नवीन स्वेटर दिलास बोल देऊन टाकलं स्वेटर बस करण्याचा की केला तू कोणाला दिलास कोणाला दिलास प्या, प्या थंडी वाजणाऱ्या पोराला जा घेऊन येऊन ये दिलं स्वेटर एखाद्याला काय बिघडलं एवढं घामाचे पैसे मोजलेत मी त्यासाठी